नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका प्रसिद्ध अभंगावर, तुका म्हणे 97, जरा सविस्तर बोलणार आहोत. हा अभंग तसा खूप परखड आहे.
हो, अगदी. वरवर वाचला तर खूप धारदार वाटतो, पण त्याचा जो आध्यात्मिक अर्थ आहे तो खूप खोल आहे.
बरोबर. आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विश्लेषण आहे. म्हणजे आपला प्रयत्न राहील की तुकारामांना नेमकं काय म्हणायचंय ढोंगीपणाबद्दल आणि खऱ्या भक्तीबद्दल ते समजून घेण्याचा.
हो, नक्कीच.
सुरुवात करूया का पहिल्या ओळीपासून? कंठी कृष्णमणी नाही अशुभते वाणी. मला नेहमी वाटायचं की कृष्णमणी म्हणजे ती गळ्यात घालतात ती माळ, फक्त तेवढंच.
नाही नाही, म्हणजे तो अर्थ अगदीच वरवरचा झाला. विद्यानंद सांगतात की कृष्णमणी म्हणजे केवळ ती माळ नव्हे.
अच्छा.
त्याचा खरा अर्थ आहे भगवंताचं अखंड नामस्मरण, म्हणजे देवाशी आतून जोडलं जाणं.
ओहो, म्हणजे आंतरिक स्थिती.
अगदी. आणि मग जेव्हा हे आतून जोडले पण असतं ना, तेव्हा त्या माणसाच्या तोंडातून अशुभ, वाईट किंवा दुसऱ्याला लागेल असं काही निघतच नाही. त्याची वाणी आपोआप शुद्ध होते, कल्याणकारी होते.
म्हणजे गळ्यात काय आहे यापेक्षा आत काय आहे आणि तोंडातनं काय बाहेर पडतंय हे जास्त महत्वाचं.
बरोबर, अगदी तेच. बाह्य देखाव्याला काही अर्थ नाही.
खरे. हा विचार खूप महत्वाचा आहे. पण मग पुढची ओळ येते जी ऐकून खरंच अंगावर काटा येतो. हो का नर अथवा नारी, रांड तये नावे खरी. ही भाषा म्हणजे खूपच थेट आहे, नाही का?
हो, तुकारामांची शैलीच तशी आहे, समाजाला आरसा दाखवणारी, रोखठोक. पण इथे विद्यानंद एक महत्वाचा मुद्दा सांगतात.
काय?
की हा जो रांड शब्द आहे ना, तो इथे लिंगभेद दाखवण्यासाठी नाहीये.
अच्छा, मग?
त्याचा संबंध आहे चारित्र्यहीनतेशी, म्हणजे नैतिक अधपतनाशी. तुकाराम म्हणतात, माणूस पुरुष असो किंवा स्त्री, फरक नाही पडत. जर वागणं ढोंगी असेल, खोटं असेल, तर त्याच्यासाठी हेच नाव खरं आहे.
बापरे, म्हणजे लिंग नाही तर चारित्र्य. हा खूपच वेगळा विचार आहे.
हो ना, समाजातील त्या दांभिकतेवर, ढोंगीपणावर केलेला हा थेट हल्ला आहे.
म्हणजे हे फक्त वागण्या बोलण्यापुरतं नाही, पुढे दानाबद्दल आणि शौर्याबद्दल पण बोलताय ते. नाही हाती दान शूरपणाचे कांकण, याचा काय अर्थ घ्यायचा?
अगदी तेच. हाती दान नाही म्हणजे ज्यांच्याकडून कधी परोपकार घडत नाही, त्याग नाही, खरी उदारता नाही, जे फक्त स्वतःचा विचार करतात.
फक्त स्वार्थी वृत्ती.
हो, आणि शूरपणाचे कांकण म्हणजे काय, तर शौर्याचा फक्त देखावा करणं.
म्हणजे नुसता आव आणणं.
बरोबर. वरून दाखवायचं की मी खूप शूर आहे, पण खरी वेळ आली, संकट आलं की पळून जायचं. अशा लोकांवर तुकारामांचा हा नेमका निशाणा आहे. खरी दानत आणि खरं धैर्य दोन्ही नाही.
आणि हा ढोंगीपणा फक्त सामान्य लोकांमध्येच नाही, तर मला वाटतं ते संतांविषयी पण बोलतात. वाडी येली संती, केली बुडुनी फजिती. हे वाडी येली संती म्हणजे काय नेमकं?
इथे वाळीयेली संती म्हणजे असे संत जे आतून पूर्ण कोरडे आहेत.
कोरडे.
म्हणजे ज्यांच्यामध्ये खरी भक्ती नाही, ज्ञान नाही, काही अनुभूती नाही, पण संतपणाचा बडेजाव मात्र करतात.
हो.
आव आणतात मोठेपणाचा.
अच्छा.
आणि अशा ढोंगी लोकांनी विद्यानंद म्हणतात आपल्या वागण्याने, खोटेपणाने संत परंपरेचीच बदनामी केली आहे. केली बोडोनी फजिती म्हणजे समाजासमोर तिची फजिती मांडली आहे, परंपरेला डाग लावलाय.
हे तर फारच गंभीर आहे.
मग शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा. इथे ताळा आणि अवकळा म्हणजे काय?
तुका म्हणे ताळा म्हणजे तुकाराम जणू शिक्कामोर्तब करत आहेत. ते म्हणतात, हे माझं परखड मत आहे, हा माझा निष्कर्ष आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आणि अवकळा?
नाही त्याची अवकळा म्हणजे अशा ढोंगी लोकांमध्ये कोणतंही खरं तेज, कोणतीही शोभा, कोणतीही दिव्यता म्हणजे अवकळा असू शकत नाही.
का असू शकत नाही?
कारण त्यांच्या आयुष्यात ना देवाचं नाव आहे, ना दान आहे, ना त्याग, ना खरं शौर्य, ना सात्विकता. मग तेच कुठून येणार? ते आत्मिकदृष्ट्या निस्तेजच राहणार. म्हणजे एकंदरीत हा अभंग म्हणजे खऱ्या अस्सलतेचा जाहीरनामाच आहे की दिखावा नको, आतून शुद्धता हवी, शब्दांपेक्षा कृती महत्वाची.
अगदी. हा संदेश कधीच जुना होणार नाही. आणि विद्यानंद जे सांगतात ते खरं आहे. आजही समाजात असे लोक दिसतात जे धर्माच्या नावाखाली किंवा समाजसेवेच्या नावाखाली स्वतःचा स्वार्थ साधतात.
हो, दिसतात की.
हा अभंग आपल्याला अशांपासून सावध राहायला सांगतो, खऱ्या संतांना ओळखायला शिकवतो.
बरोबर. ढोंग आणि दिखाऊपणावरचा हा प्रहार आहे आणि खऱ्या अध्यात्माचा, शुद्ध आचरणाचा आणि काय म्हणतात त्याला, अस्सल जगण्याचा मार्ग दाखवणार आहे.
निश्चितच. पण यातून एक विचार पुढे येतो बघ, तो फक्त अध्यात्मापुरता नाहीये.
कोणता?
आजच्या जगात बघ ना, किती महत्त्व दिलं जातं दिखाव्याला, इमेजला. मग अशावेळी फक्त आध्यात्मिक जगातच नाही तर आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या कामात, आपल्या नात्यांमध्येही अस्सलता, हा खरेपणा कसा टिकून ठेवता येईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?